नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अंगणवाडी सेविकामधून तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं असेल तर तुम्हाला नेमकं काय काय पात्रता या ठिकाणी आवश्यक आहे. तर हा रील तुम्ही सेव्ह करायचा आणि तुमच्या मैत्रिणीला सुद्धा पाठवायचा आहे. बघा, तुम्हाला जर अंगणवाडी सेविकेमधून जर सुपरवायझर व्हायचं असेल तर कमीत कमी तुमच्याकडे दहा वर्षाचा अनुभव हा असणं आवश्यक आहे. तसंच तुमचं जे वय आहे आजच्या जी आरनुसार पंचेचाळीस वर्षाच्या आतील तुमचं असणं आवश्यक आहे. हे वय तुमचं त्या प्रत्येक वर्षाच्या एक जानेवारीला त्या ठिकाणी मोजलं जातं. एक दिवस जरी कमी असेल तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पात्र नाही. तसंच तुमचं जे एज्युकेशन आहे ते कोणतेही विद्यापीठ असू द्या, कुठलंही असू द्या, ग्रॅज्युएशन पूर्ण असणं आवश्यक आहे, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म भरता येणार नाही. तसंच ज्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि ज्यांच्याकडे या ठिकाणी अनुभव तेवढा नसेल तर असे सर्व व्यक्ती सरळ सेवेतून फॉर्म भरू शकतात आणि त्याच्यासाठी सुद्धा आपली live plus recorded batch start झालेली आहे, ज्याच्यामध्ये I C D S, पोषण अभियान, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जुन्या प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिका, संपूर्ण बॅच या ठिकाणी आपण तुम्हाला काय शिकवत असतो. तर ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, अंगणवाडी बॅच माहिती पाठवा किंवा कॉल करा, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाणार आहे. हा रील सेव्ह करायचा आहे, तुमच्या मैत्रिणीला सुद्धा पाठवायचा आणि सगळ्यांना पाठवायचा आहे. लाईक तर करायचंच आहे, चॅनल फॉलो सुद्धा करायचं आहे. Thank you.